ज्या वेळेला हे सगळं आता घडलं, म्हणजे तू अ, ते वॉर्नर ब्रदर्स स्टुडिओत जाऊन आली, नंतर तो करेज सिनेमाबद्दल तुझं कौतुक होते. तुझे दिग्दर्शक आहेत अंकुर काकतकर, बरोबर?
हं.
अंकुर अर बरोबर ना?
अरुण काकतकर, बरोबर.
हां, हां. तर हे पण आता तुझ्यामध्ये किती बदल होत चाललाय हे सगळं घडत असताना?
अ, जबाबदारी वाटते या सगळ्या गोष्टींची इन अ वे की अ, एका चित्रपटावर थांबता कामा नये.
हां, हां.
ते कन्सिस्टंटली चांगलं काम केलं तर कुठे एक मुद्दा होतो त्याचा.
नक्कीच. हां. हां.
वन टाईम वंडर न होता कन्सिस्टंटली चांगलं काम केलं पाहिजे.
हां, हां. हां.
मग प्रत्येक वेळेला करेजसारखी वुमन सेंट्रिक फिल्म मिळेलच अशातला भाग नाहीये.
नाही.
पण आता फोकस याच्यावर आहे की जिथे मला क्रिएटिव्ह सॅटिस्फॅक्शन मिळतं, की मग तो रोल छोटा असला तरी काही हरकत नाही.
हां. हां.
पण जिथे मला परफॉर्मन्स करायला मिळतो, परफॉर्मन्स ओरिएंटेड एखादा रोल असेल.
हां. हां.
अ, अर्थात असं नाहीये की अ, अजूनही लीडसाठीच विचारतात, म्हणजे विचारणा तीच होते.
हां.
पण कधी-कधी आता मागच्या वर्षी एक चित्रपट केला जिथे आम्ही सहा जण आहोत. तो सहा जणांना प्रत्येक प्रत्येक त्यांचा त्यांचा वाटा आणि तितकेच सगळ्यांचे स्ट्रॉंग कॅरेक्टर्स आहेत. तर त्या सहा जणांच्या टीम मधला भाग होणं सुद्धा मला खूप मोठं वाटलं, कारण का तो चित्रपट तसा होता, ते कॅरेक्टर तसं होतं. सो ती एक रिस्पॉन्सिबिलिटी वाटते की ठीक आहे बाबा, आता कौतुक झालं की जबाबदारीच वाटते.
हां, हां.
म्हणजे असं होतं की अरे हे लोक कौतुक करतात, मग नेक्स्ट फिल्मला जाताना असं होतं की नाही ते काम जास्त चांगलं झालं होतं, मग ते ती- हे पण त्याच तोडीचं व्हायला पाहिजे की लोकांना वाटावं की नाही ती खरंच चांगली अभिनेत्री आहे, ते एका चित्रपटापुरतं नस- नव्हतं.
हां. हां. हां.
सो हा प्रयत्न ऍक्च्युली करेजसाठीच नाही, पण तो दोन हजार एकोणीस पासूनच राहिलेला आहे.
हां.
तिकडनं तो ऍक्च्युली बदल माझ्या डोक्यात जरा थोडासा झाला की जेव्हा सिरीज आली होती, का-, अ, काळे धंदे नावाची सिरीज आली होती, तेव्हा पण आम्ही मज्जाबरोबर इंटरव्ह्यू केला होता.
हां, हां. हां.
तर त्या सिरीज नंतर खूप कौतुक झालं आणि खूप इंडस्ट्रीमधल्या लोकांनी पण फोन करून करून सांगितलं.
हां.
तर त्याच्यानंतर असं वाटलं की नाही, आता जे आपल्याला हवंय तेच करायला पाहिजे.
हां.
मग ते आता नाही म्हणलं तरी काही गोष्टींना तरीही चालणार आहे, वाट बघावी लागेल चालणार आहे, पण आपल्याला आपल्या टॅलेंटला जिथे वाव आहे किंवा आपल्या टॅलेंटला जिथे चॅलेंज होईल ते करणं गरजेचं आहे.
हां. हां.
सो, अ, हा बदल झालाय थोडासा
आणि आजूबाजूच्या लोकांमधला बदल?
आजूबाजूच्या लोकांमधला म्हणजे असं.
म्हणजे कसं असतं माहिती आहे ना, तू ज्याला ही हाईट गाठते कोणीही म्हणजे, तेव्हा ना आजूबाजूच्या लोकांचं ना तुझ्याशी त्या व्यक्तीशी वागणं, बोलणं, अप्रोच वगैरे बदलत जातं.
हां.
<laughs>
<laughs>
तुझं एक्सप्रेशनच सांगते. <chuckles>
ते होतच अर्थात, आणि ते अपेक्षित असतं कुठेतरी. मला असं वाटतं मी ते अपेक्षा सुखावतपेक्षा नाही, एक
सुखावतं? इगो सुकवतो की मन सुखावतो?
ऍक्च्युली हो, इगो पण सुखावतो कधी कधी, पण अ, हा की अ, हा कारण खूपच ह्युमन टेंडन्सी आहे की कधी कधी असं होतं की काही लोक फारसे बोलत नसतात आपल्याशी नीट, किंवा नीटपेक्षा बोलतच नसतात, कन्व्हर्सेशन नसतं, ॲक्नॉलेजमेंट नसते कन्व्हर्सेशन पेक्षा.
पाहिजेच. हे मला जास्त आवडलं. हां. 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 हं. हं, हां.
म्हणजे अ, अ, गृहीत धरल्या जातात काही गोष्टी.
हां.
आता ते तसं नाही होत थोडंसं.
हं.
हळूहळू सगळे कन्व्हर्सेशन करायला बघतात, मग विचारतात.
हां.
म्हणजे ऍक्च्युली वॉर्नरच्या नंतर, वॉर्नर ब्रदर्सच्या नंतर किंवा सँटो डॉमिंगोच्या फेस्टिवल नंतरच तो एकदम की अरे बापरे, हे काहीतरी वेगळं केलंय वाटतं तिने, जे अपेक्षा नव्हती कदाचित.
हां, तर सरप्राईज हे झालं ना.
It's a surprise for everyone.
हां, हां.
ऑनेस्टली मला पण सरप्राइझिंगच आहे, कारण का मी ज- ज्या मेंटॅलिटीनी फिल्म केली होती ती विदाऊट एनी अपेक्षा ठेवूनच केली होती करेज. मला फक्त तो अनुभव हवा होता इंग्लिश फिल्ममध्ये काम करण्याचा आणि इंग्लिश प्रोडक्शन हाऊस आणि करेक्ट.
हां. हां, तू इंग्लिश मीडियममध्ये पण शिकली आहेस ना? हां.
सो ती एक इच्छा पण होती माझ्यानुसार. एक वुमन सेंट्रिक असल्यामुळे नव्वद टक्के जर फिल्ममध्ये मीच आहे तर मला असं वाटलं याच्यापेक्षा अजून काय भारी असेल. आणि त्यात इंग- इंग्रजीमध्ये होता चित्रपट.
हां.
अर्थात सगळे मराठी अं, मराठी टीम होती. अं, पण अं, करेजचं असं काही होईल की ते- त्याचं कौतुक या लेवलपर्यंत होईल ही अजिबात डोक्यात थोडीशी पण आशा नव्हती ना अपेक्षा होती.
हां.
अं, पण आता बरेच जण इंडस्ट्रीमधले विचारतात की काय आहे, कुठे बघायला मिळेल फिल्म, सो नाईस यार, प्राऊड ऑफ you वगैरे वगैरे.
हां.
तर मला असं वाटतं ते मी फक्त एकदा ऐकते, थोडंसं सुख मिळतं आणि मी ते सोडून देते.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.